नागपूर खापरखेडा पोलिसांनी अवैध अग्निशस्त्र प्रकरणातील फरार आरोपीला अखेर बेड्या ठोकल्या आहेत. अवैध कट्टा व्यवहारात सामील असलेला रवी उर्फ जग्गा यादव तब्बल सात महिने पोलिसांना चकवून उत्तर प्रदेशातला पळाला होता. या सततच्या गुप्त सूत्राच्या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचत मध्यरात्री त्याला अटक केली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज उर्फ मुसा वरणकर याच्या ताब्यातून अगोदर देशी कट्टा जप्त करण्यात आला होता, पण शस्त्र विक्रेता फरार होता आणि तोच आता पकडला गेला आहे. संपूर्ण प्रकरणात पोलीस तपास कसा झाला, आरोपी उत्तर प्रदेशात कुठे लपला होता आणि पोलिसांनी कसा सापळा रचला?
चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खापरखेडा पोलिसांना मुखबिरांच्या मार्फत मोठी माहिती मिळाली होती की चनकापूर वस्तीमध्ये एक युवक अवैध शस्त्र बाळगून फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी त्वरित सापळा रचला आणि सूरज उर्फ मुसा रमेश वरणकर, वय वर्ष पंचवीस, राहणार चनकापूर वस्ती याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीत पोलिसांना एक लोखंडी सिल्वर रंगाचा देशी बनावटी कट्टा किंमत अंदाजे पंचवीस हजार रुपये सापडला. फिर्यादी म्हणून पोलीस उपनिरीक्षक आरती नरोटे यांनी गुन्हा दाखल केला आणि कलम तीन पाच पंचवीस भारतीय कायद्यानुसार तपास सुरू केला. तपासादरम्यान सूरजने कबुली दिली की अवैध कट्टा त्याने रवी उर्फ जग्गा अशोक यादव, वय वर्ष वीस, राहणार कवडस पाटसावंगी याच्याकडून विकत घेतला होता. परंतु जग्गा यादव पोलिसांना मिळत नव्हता. तो उत्तर प्रदेशात लपल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सातत्याने घेतला. यानंतर एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठी माहिती मिळाली. जग्गा यादव उत्तर प्रदेशहून परत येऊन कवडस व पाटसावंगी परिसरात फिरत होता. तात्काळ तपास पथकाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने जग्गा यादव याला मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आले. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी आरोपीला औपचारिक अटक करण्यात आली असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे.